नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये अधिकारी पदांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. यामध्ये या पदांसाठी तुम्हाला 50,925 ते 96,765 हा पे स्केल मिळत आहे. अप्रॉक्सिमेटली तुम्हाला पर मंथ या ठिकाणी 85,000 रुपये सॅलरी मिळत आहे. सॅलरी फार चांगली आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. GIC अर्थात जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. ही जी कॉर्पोरेशन आहे हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला सगळे बेनिफिट्स चांगल्या प्रकारचे मिळत आहेत. एक्झाम सेंटर्स याचे महाराष्ट्रामध्ये आहेत, प्लस तुम्हाला जॉब लोकेशन सुद्धा महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. 4 डिसेंबर 2024ला ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की टोटल जे आहेत मित्रांनो, या ठिकाणी जी रिक्रुटमेंट होत आहे ती 110 ऑफिसर पदांसाठी होत आहे, ज्यामध्ये असिस्टंट मॅनेजर स्केल 1 किंवा अधिकारी स्केल 1 ऑफिसर पदांसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी तुम्हाला हेड ऑफिस मुंबई किंवा एनिवेअर इंडिया किंवा अब्रॉडमध्ये सुद्धा नोकरीची संधी मिळू शकते. यामध्ये टोटल इमॉल्युमेंट्स आणि बेनिफिट जर बघितला तर बेसिक पे तुमचा 50,925 ठिकाणी राहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 85,000 पर मंथ या ठिकाणी सॅलरी मिळत आहे सर्व गोष्टी जोडून. या व्यतिरिक्त तुम्हाला इतर अलाउन्स, भरपूर जे अलाउन्स आहेत त्या सुद्धा या ठिकाणी मिळत आहेत, ते तुम्ही पाहू शकता. त्यामुळे सर्व गोष्टी या चांगल्या आहेत, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. आता व्हॅकन्सीज आणि कोणकोणत्या डिसिप्लिनमध्ये ह्या जागा भरल्या जात आहेत त्याबाबतची आपण माहिती घेऊया. तर एकूण जर बघितला तर जनरल किंवा जनरल स्ट्रीममध्ये टोटल 18 जागा भरल्या जात आहेत मित्रांनो, ज्यासाठी ग्रॅज्युएशन कोणत्या विषयामध्ये 60% असेल जनरल कॅन्डिडेटला आणि OBCला, आणि जर 55% ग्रॅज्युएशन असेल SC ST कॅन्डिडेटमधून तर तुम्ही अप्लाय करू शकता. डिझायरेबल सर्व पदांसाठी असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता, फक्त मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन बेसवर. लीगलसाठी 9 जागा आहेत, ज्यासाठी बॅचलर डिग्री इन लॉ असणे आवश्यक आहे, त्या रिलेटेड कोणतं क्वालिफिकेशन असेल तर अर्ज करू शकता. HRच्या अगेन 6 जागा आहेत, ज्यासाठी graduation in any discipline with minimum 60% marks आणि 55% मार्क्स कॅटेगरीला, त्याचबरोबर post graduation in HRM personnel management असणे आवश्यक आहे. इंजिनिअरिंगच्या 5 जागा आहेत, यामध्ये सुद्धा BE BTech असणे रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये तुम्हाला ते असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. ITच्या टोटल 22 जागा आहेत, भरपूर जागा आहेत ITसाठी, ज्यामध्ये BE BTech computer science ITमध्ये electronics कम्युनिकेशनमध्ये असेल त्या रिलेटेड किंवा कोणते ग्रॅज्युएशन असेल त्यानंतर तुमच्याकडे मास्टर कॉम्प्युटर ॲप्लिकेशन त्या रिलेटेड कोणतं क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही 22 जागांसाठी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त ॲक्च्युअरीच्या 10 जागा आहेत, ज्यासाठी again graduation in any discipline with minimum 60% marks असणे आवश्यक आहे. Candidate should have minimum 7 papers of Institute of Actuary Society, ते सुद्धा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. इन्शुरन्स याच्या टोटल 20 जागा आहेत, यासाठी सुद्धा ग्रॅज्युएशन कोणत्याही विषयामध्ये 60% मार्क्स आणि त्यानंतर तुमचा पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री डिप्लोमा झालेला असेल general insurance, risk management, life insurance यामध्ये तर तुम्ही अर्ज करू शकता.
मेडिकल MBBSच्या 2 जागा आहेत, ज्यासाठी MBBS degree with minimum 60% marks असणे आवश्यक आहे. आणि फायनान्सच्या 18 जागा आहेत, अगेन ज्यासाठी BCom with 60% marks for general आणि OBC candidates with minimum 55% SC STला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. BCom candidate फायनान्सच्या 18 जागांसाठी अर्ज करू शकतात. नक्कीच एक मित्रांनो, नंबर ऑफ वॅकन्सी जर बघितल्या तर टोटल 110 जागा आहेत, ज्यासाठी तुम्ही कोणतीही पदवी असेल तरी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. अर्थात त्यामध्ये पर्सेंटेजचा क्रायटेरिया आहे, OBC जनरलला 60%चा तर SC STला 55%चा. पुढे आपण बघूया मित्रांनो, या पदांचं तुम्हाला जर कॅटेगरी वाईज विश्लेषण हवं असेल तर ते Notification मध्ये अवेलेबल आहे, ते तुम्ही पाहू शकता. एज लिमिट जर बघितला तर 21 ते 30 वर्षे लिमिट या ठिकाणी राहणार आहे. हे ओपनसाठी आहे, ज्यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष, पर्सन विथ डिसेबिलिटी 10 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन डिसेबल्स यांना 3 वर्ष, विडोज डिवोर्स वुमन्स यांना 9 वर्ष, तर existing confirm employees of general sector insurance यांना 8 वर्ष एज लिमिट या ठिकाणी मिळत आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता. आता यासाठी सिलेक्शन मित्रांनो, जनरल स्ट्रीमला पार्ट ए, पार्ट बी आणि पार्ट सीचे जे काही क्वेश्चन्स असणार आहेत किंवा जे सिलेबस आहे त्याबाबतची माहिती त्यांनी दिलेली आहे. जनरल स्ट्रीमला टोटल 150 क्वेश्चन, 123 क्वेश्चन्स असणार आहेत 150 मार्कांसाठी, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. अर्थात यानंतर इंटरव्ह्यू सुद्धा होणार आहे. तर जे स्पेशलाइज स्ट्रीम आहे त्यामध्ये सुद्धा 3 पार्टमध्ये तुमची एक्झाम होणार आहे, ज्याचा डिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी टेक्निकल रिझन्स किंवा test of reasoning, test of awareness, general awareness याबाबतचे question again विचारले जातील. 123 क्वेश्चन्स असतील 150 मार्कांसाठी, ज्यामार्फत तुमचं सुद्धा सिलेक्शन या ठिकाणी होईल. यानंतर मित्रांनो, तुमचं जे एक्झाम सेंटर्स आहे ते महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी, त्यानंतर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR region, Nashik आणि पुणे या ठिकाणी राहतील. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. यासाठी अप्लाय करण्यासाठी gicre.in या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. महत्त्वाच्या डेट्स बघा, 4/12 ते 19/12 दरम्यान तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. टेंटेटिव्ह डेट ही 5 जानेवारी 2025 त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये तुमची एक्झाम होणार आहे, ज्या बेसिसवर तुम्ही अप्लाय करू शकता. एक चांगली संधी आहे मित्रांनो, जर फक्त तुमच्याकडे पदवीधर असाल 60% तर तुम्ही अप्लाय करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.